नमस्कार मंडळी, ओळखलास ना? हो, तोच शेखरदाजी. सुख म्हणजे नक्की काय असतं या सिरियलमधलो शेखरदाजी. नमस्कार मंडळी, माझं नाव गणेश रेवडेकर. आत्तापर्यंत तुम्ही माका वेगवेगळ्या नाटकातून, सिरियलमधून, सिनेमातून काम करताना बघला असाल. तर आज तुमच्या वांगडा बोलाचं कारण म्हणजे आमची कोकण युवा सेवा संस्था. या संस्थेचो 19 जानेवारी रोजी भांडूपच्या कोकण नगरात व्यायामशाळी पटांगणात मोठो कार्यक्रम हा. काय काय हा, अहो त्या दिवशी काय काय हा तर तिकडे इल्यावरच तुमका समजात. मंडळी, आपलं कोकण तर निसर्गाने नटलेलाच हा, सौंदर्य तर काय आपण खूपच बघलं असो, पण त्या दिवशी विशेष ह्या कोकण सुंदरीचो निकाल हा. म्हणजे आणखीन एक सौंदर्य तुमका त्या दिवशी बघूक गावतला, यांचो निकाल पण हा. आणि त्याच कार्यक्रमात कोकण सुंदरी निवडलेली जातली. याशिवाय आणखीन पण हा, आमच्या कोकण युवा सेवा संस्थेची वेबसाईट लॉन्च होतली, व्यावसायिकांसाठी उद्योजक लॉबीची घोषणा होतली, शिवाय कलाकृती फाईन आर्टतर्फे ड्रॉइंगचं प्रदर्शन होतला. अजून व्हाया हा ना, महिलांसाठी विशेष कार्यक्रम हत, लकी ड्रॉ, पैठणीचो कार्यक्रम हा, मनोरंजनासाठी जाखडी नृत्य, शिवाय तो स्पेशल कार्यक्रम फॉरेनची परबीन, त्याच्यासाठी पण येऊक होया तुमका. नाही नाही, मी तर येतलंच, पण माझ्या वांगडा तुम्ही पण येऊक होया. कधी? अहो 19 जानेवारी संध्याकाळी 6 वाजता कोकण नगर व्यायामशाळा पटांगण. नमस्कार.